हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आता तुम्ही थंबनेलवरती पाहिलं असेल का मनस्वीचा बिलेटेड birthday आहे. तर बिलेटेड birthday असं का दिलं आहे, तर याचं रिझन मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो की मनस्वीच्या birthdayच्या प्रिपरेशनचा व्हिडिओ होता. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चेक करा प्लीज.
पण तिला केक दाखवला birthday झाल्यावर.
आवडला का केक तुला?
Yes.
त्याचा एक फोटो काढून घे. ते काय काय ॲड्रेस आहे हो त्याचा? ते बेकर्स ब्राऊन नाही का त्या याच्याजवळ? ईशान, ईशान. मस्त.
आंटी, कोणता ब्लॉग आहे आता? नाव काय?
मनस्वीचा birthday, मनस्वीचा बिलेटेड birthday. मग तिचा 2ला होता ना birthday. हा, आम्ही नव्हतो त्या दिवशी.
Thank you, मी पण
आले का आता सगळे? ए अरे या सानूच्या मम्मीला आणि सानूला आवाज दे. मिनीच्या पोटावर पण नाही लावला आणि कुठेच नाही लावला, बाजूला लावला.
Hi guys. See my mouth. Video खराब करतोय.
इकडे बघ, हे बाजूला होना बेटा दर्शू. दाखवा बाकी आहे. ए, केक आवडला का सगळ्यांना? स्कूलमध्ये बसले का तुम्ही? नाही नाही, टीचर नका म्हणू. आणि ही birthday गर्ल बघा.
She is the chopper. पैसा
ए, मी देते
तेरे पास पैसा, तेरे पास कॅमेरा इथं इथं पेंटी खाना.
Thank you so much.
She is the vlogger.
<laughs> She is the blogger.
राहू दे, राहू दे, मी उचलते. मनू, बाय कर सगळ्यांना. Thank you. मनूचं वेगळाच चाललाय काहीतरी.
चॉकलेट जमा करते, त्यांचे धावचे त्यांचे जमा केले म्हणून आता.
मनू, बाय कर ना सगळ्यांना. Thank you बोल.
चॉकलेट राहिले का तुझे?
<laughs> अय, इकडे बघ, आंटी काय बोलताय यार, आणि आंटी काय बोलताय.
आम्ही आता जेवण करून जाणार आहे. हा, आम्ही नाही जाणार. पावभाजी बनवली ना मम्माने आज. काय बनवलंय ग? पावभाजी ना, मी आता जेवण करून जाणार आहे. हा, आम्ही जाणार आहे. हा, चालेल ना? चालेल. आज केकला फक्त हो म्हटली आहे.
आता मस्त असं मनूचं birthday चं सेलिब्रेशन झालंय आणि आता चाललोय बाहेर जेवायला. माझा आहे उपवास, पण यांना जायचंय बाहेर मुलींना. सो आता चाललोय बाहेर. चला. आम्ही इथे राणेनगरला आलोय आणि तुम्ही पाहिला तर इतकी गर्दी असते इकडे, खूप जास्त गर्दी असते आणि हायजीन पण छान असते इथे, टेस्ट पण छान असते, खूप मस्त जेवण मिळतं इकडे. कधी जर आले तर तुम्ही या संध्याकाळच्या वेळेला या राणेनगरच्या इथे फुटपाथवर हे ज्या गाड्या लागलेल्या असतात तिथे एकदा नक्की ट्राय करा. खूप छान जेवण असतं, असं स्वच्छता वगैरे पण चांगली असते तिथे. आणि गर्दी बापरे, इतकी गर्दी असते, ते वेटिंगवर असतात नंबर. आता आम्ही पण आधी उभे होतो इथे, मग नंबर लागला आमचा आता. तर इथे पावभाजी, चायनीज, भुर्जी पाव वगैरे जे पाहिजे ते खूप छान मिळतं इथे. तर आम्ही इथे खूप दिवसातून आलोय, आता खूप आधी आलो होतो, त्याच्यानंतर खूप दिवसातून इकडे आलोय.
भूक लगी है, खाना दो.
क्या खाना चाहिए आपको?
पावभाजी, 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 पावभाजी.
पावभाजी.
गार पाणी.
पप्पा आणताय पाणी.
हे बघा, आता ही पावभाजी आली आहे. मस्त बटर टाकून पावभाजी दिली आहे आणि कलर वगैरे पण खूप सुंदर आहे. आणि टेस्ट आता काय माहिती, स्वरा सांगेल टेस्ट करून.
छान आहे खूप.
स्वराने खाल्ली आता. कशी आहे ग?
छान आहे. इतकुशी जरी भाजी लावली तर खूप छान टेस्ट वाटते. जास्त भाजी लाव.
चल खा मग. मनू आणि स्वरासाठी पावभाजी घेतली आहे आणि तिचे पप्पा भुर्जी पाव घेत आहे आणि माझा तो उपवास आहे. आणि इथे बघा लिहिलं आहे, दर गुरुवारी 30% ऑफ मिळेल पावभाजी, श्री स्वामी समर्थ पावभाजी म्हणून. आणि हे आले तर भुर्जी घेऊन. आणि मनूला हे गिफ्ट आलं, याच्यामध्ये हे ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे होमिताने. तर आणि मनूला हे गिफ्ट आलंय ग्रीटिंग, हे बनवलंय होमिताने. तर काय काय लिहिलंय आपण बघू. Happy birthday Manu, you are so cute, you are my little friend, happy birthday Manu, God bless you. आणि पुढे काय आहे बघू. थांब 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 मनू, ते बाजूला कर. आणि इकडे पण छान ड्रॉइंग केलंय मनूचं पिक्चर ड्रॉ केलाय बघ. My dear little friend Manu, happy birthday Manu, God bless you. आणि केक पण पाठवलाय मनूला छान छान.
Oh,
मनू, होमी दीदीला thank you बोल.
thank you. Thank you.
Thank you Homi दीदी.
Thank you, mummy Didi.
आता अजून कोणी दिलाय? सानू दीदीने पण दिलाय ना?
हा.
हा, आता सानू दीदीचा. हे बघा, हे सानूने पण छान बनवलंय. happy birthday Manu. आणि स्माइली पण आहे इथे छान छान. आणि खूप काही लिहिलंय. काय लिहिलंय? Happy birthday my little Manu, you are a very cute Manu, you are my best friend Manu, you काय ग ते,
You say enjoy.
you enjoy your birthday, happy birthday. आणि ते छान छान केक आणि त्याच्यावर मनू लिहिलंय आणि त्याच्यावर पण स्माइली पण आहे.
तर सानू दीदीला पण thank you म्हण. Thank you Sanu दीदी.
Thank you Sanu दीदी.
आणि आता बनवलंय स्वरू दीदीने. स्वरा दीदीने पण लिहिलंय happy birthday to dear Manu आणि केक ड्रॉ केलाय छान छान पिंक पिंक, छान ग्रीटिंग बनवलंय.
शिवू दीदी.
आणि काय काय लिहिलंय? To dear Manu, I hope, नाही sorry, to dear Manu, hope your birthday will be very special, may my best sister forever. वा वा. आणि हे काय आहे ग?
हे मी काहीतरी चिटकवलं होतं, ते निघून गेलं.
काय चिपकवलं होतं? आणि अजून हे पण बनवलंय, sister, S for sister, F for forever, sister forever आणि फ्रेंड्स फॉर एव्हर. हे पण मनूसाठी बनवलंय, है ना?
सिस्टर आणि फ्रेंड्स दोघे येणार आहे म्हणून.
आणि दीदीला thank you बोल चाल, स्वरू दीदीला.
Thank you Sonu दीदी. Welcome.
बापरे बापरे. <laughs>